नमस्कार, मी दीपाली साखरे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मोत्याचे फुलं कसे बनवायचे ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी काय काय लागते, त्यासाठी ऑफ व्हाईट मी 3 नंबरचे मोती घेतलेले आहेत, गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत आणि पिंक कलरचे मणी घेतलेले आहेत, दोरा, सुई आणि कैची. चला तर मग आपण रांगोळीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोऱ्यामध्ये सुई ओळून घेतलेली आहे आणि मागच्या साईडला गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण दोऱ्यामध्ये सगळ्यात आधी 7 मणी ओळून घ्यायचे. बघा, मी 7 मणी ओळून घेतले. 1 2 3 4 5 6 7, 7 मणी मी सुईमध्ये ओळून घेतलेले आहेत. आता सगळे मणी मागच्या साईडला ओढून घ्यायचे. आता आपल्याला हा जो शेवटचा व्हाईट मणी आहे त्या एका व्हाईट मण्यातून सगळ्या मण्यातून सुई आपल्याला गोल राऊंडमध्ये करून घ्यायची आहे. याचा एक गोल करून घ्यायचा आहे. आता मी शेवटच्या मण्यापर्यंत काढलेले आहे बघा. आता याच्यात एक गोल्डन कलरचा मणी घ्यायचा आहे, एक गोल्डन, त्यानंतर 3 व्हाईट आणि 4 गोल्डन मणी टाकायचे. 4 गोल्डन मणी सगळे मागे सरकवून घ्यायचे. बघा, एक गोल्डन, 3 व्हाईट आणि 4 गोल्डन आणि 3 पिंक कलरचे मणी घ्यायचे.
मणी मागे सरकवून घ्यायचे आणि आपल्याला आता हा जो पहिला नंबरचा गोल्डन मणी आहे त्या एकाच गोल्डन मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथं आपल्याला फक्त 3 गोल्डन मणी टाकायचे आहेत, 3 गोल्डन आणि 3 व्हाईट. बघा, 3 गोल्डन आणि 3 व्हाईट असे 6 मणी ओवळून घ्यायचे, मणी मागे सरकवून घ्यायचे. आता ज्या मण्यातून हा शेवटचा जो गोल्डन मणी आहे त्या एकच गोल्डन मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. त्याच्या बाजूच्या एकाच मण्यातून सुई पण बाहेर काढून घ्यायची आहे अशी. आता याच्यात परत 1 गोल्डन, 3 व्हाईट आणि 4 गोल्डन आणि 3 पिंक कलरचे मणी. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि जो 1 नंबरचा गोल्डन कलरचा मणी आहे त्या एकाच गोल्डन मण्याच्या मण्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे, एकच गोल्डन मण्यातून. आता याच्यात परत 3 गोल्डन आणि 3 व्हाईट.
असे 6 मणी ओवून घ्यायचे. आता ज्या मण्यातून आपण सुई वरती घेतली होती त्या एकाच गोल्डन मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढायची आहे. आपली अशी दुसरी पाकळी तयार झालेली आहे. आपण अशा 7 पाकळ्या बनवून घेणार आहे. आता एक गोल्डन, 3 व्हाईट आणि 4 गोल्डन आणि 3 पिंक कलरचे मणी घ्यायचे. 3 हेवा, 1 गोल्डन, 3 व्हाईट, 4 गोल्डन, 3 पिंक. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि ह्या एकच गोल्डन मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आपल्याला अशा 7 पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला हवे ते कलर तुम्ही याच्यात वापरू शकता, पाहिजे त्या कलरची रांगोळी तुम्ही बनवू शकता. 3 गोल्डन आणि 3 व्हाईट. बघा, 3 गोल्डन आणि 3 व्हाईट मणी घेतलेले. आता ह्या एकाच गोल्डन मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. समोरच्या एका व्हाईट मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशाच परत 1 गोल्डन, 3 व्हाईट, 4 गोल्डन आणि 3 पिंक.
मणी मागे सरकवून घ्यायचे. बघा, 1 गोल्डन, 3 व्हाईट, 4 गोल्डन, 3 पिंक. आता ह्या गोल्डन कलरचा जो वरचा 1 नंबरचा मणी आहे त्या एकच मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता याच्यात <clears throat> परत 3 गोल्डन घ्यायचे आणि 3 व्हाईट. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि परत त्या एकच शेवटच्या गोल्डन मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. तर मी इथं 7 पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता याच्या पुढे ह्या पाकळ्या एकमेकांना कशा जॉईन करायच्या ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आता पुढच्या मण्या व्हाईट मण्यातून एकच व्हाईट मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा, मी ह्या एकच व्हाईट मण्यातून सुई समोर काढलेली आहे. आता दोरा घट्ट ओढायचा आणि त्याच्यावरचा जो गोल्डन कलरचा मणी आहे त्या एकच गोल्डन मण्यातून समोरच्या 3 पांढऱ्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने सुई वरती ओढून घ्यायची आहे. आता याच्यात एकच पिंक कलरचा मणी घालायचा आहे असाच. आता बाजूच्या पाकळीतला जे पांढरे 3 मणी आहे शेवटचे, त्या तिघही मण्यातून सुई वरच्या दिशेने खाली काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा, आता त्याच्या बाजूच्या पांढऱ्या 3 मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने, अशीच. आता याच्यात परत एक पिंक कलरचा मणी घालायचा आहे. त्याच्या बाजूच्या 3 पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
परत बाजूच्या 3 मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा, दोरा घट्ट ओढायचा आहे. आता याच्यात परत पिंक कलरचा मणी घालायचा आहे. परत बाजूच्या 3 मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण ह्या पाकळ्या एकमेकांना जॉईन करून घेणार आहे. आता मी इथं सगळ्या पाकळ्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. आता शेवटी इथं गाठ कशी मारायची ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी मी ह्या खालचा जो सगळ्यात शेवटचा गोल्डन मणी आहे त्या एकच गोल्डन मण्यातून सुई मी खालच्या दिशेने काढून घेणार आहे सुई बाहेर. बघा, सुई घट्ट ओढून घ्यायची आहे. आता इथं आपण गाठ मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा मी इथं गाठ मारून घेतलेली आहे. आता इथं आपण हा दोरा कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे फूल तयार करून घेतलेले आहे 7 पाकळ्यांचं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.